ठाण्यातील ठाणे नगर पोलीस 2016 मध्ये दाखल झालेल्या गुन्ह्याच्या फेर तपासाचे आदेश देऊन माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांनी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना खोट्या गुन्ह्यामध्ये गोवण्यासाठी जोरदार दबाव आणलेला होता. हे विशेष तपास पथकाच्या चौकशीमध्ये निष्पन्न झालंय. हा अहवाल राज्याच्या माजी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी निवृत्तीच्या 5 दिवस आधी अतिरिक्त मुख्य गृह सचिवांना पाठवलाय. त्यामध्ये पांडे यांच्यासह तत्कालीन उपायुक्त लक्ष्मीकांत पाटील आणि सहाय्यक आयुक्त सरदार पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची शिफारस केली आहे.
रश्मी शुक्ला या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्या आहेत. त्यांचं अख्खं कुटुंब हे भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते म्हणून ते काम करतात आणि त्या वर्दीतल्या संघाच्या कार्यकर्त्या होत्या. त्यांच्या अहवालावरती विश्वास ठेवता येणार नाही. तसं नसतं तर त्यांना एक्सटेन्शनवर एक्सटेन्शन दिलं नसतं ना, संघाच्या दबावामुळे दिलं ते, तिथे काय दिलं.
Zee 24.